आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्लीत सुरू असलेल्या भारत टेक्स 2025 या वस्त्रोद्योग मेळाव्यात महाराष्ट्रासोबत 380 कोटी रुपयांचे सामंजस्य करार झाले आहेत. राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी ही माहिती दिली. या करारांमधून राज्यात 2000पेक्षा अधिक लोकांना रोजगार उपलब्ध होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज या मेळाव्याला संबोधित करतील. या मेळाव्याचा आज समारोप होत असून, त्यात 120 देशांतून आलेले प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. सरकारी योजना राबवण्यात हयगय करणारे अधिकारी अथवा कंत्राटदारांवर कारवाई करावी, असे स्पष्ट निर्देश केंद्रीय मंत्री, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांना दिले. जिल्हा विकास समन्वय तथा संनियंत्रण समितीची दिशा बैठक केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या अध्यक्षतेत झाली. त्यावेळी नागपूर जिल्ह्यात राबविण्यात येत असलेल्या केंद्र सरकार पुरस्कृत योजनांचा आढावा त्यांनी घेतला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जर भाजपच्या सक्रिय सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण झालं नसेल, तर जिल्हा परिषद आणि मनपाचं तिकीट मागायलाच येऊ नका, असा इशारा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिला. भाजपच्या जळगाव इथल्या विभागीय कार्यशाळेत ते बोलत होते. बेकायदेशीर धर्मांतर आणि लव्ह जिहाद विरोधातील नव्या कायद्याच्या कायदेशीर तरतुदींचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आपलं नियोजित साखळी उपोषण पुढे ढकललंय. शासनाला मागण्यांबाबत निर्णय घेण्यासाठी 15 दिवसांचा वेळ देत असल्याचं त्यांनी सांगितलं. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न झाल्यास पुन्हा उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिला. काल संध्याकाळी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीतील मृतांचा आकडा वाढला असून आता 18 जणांचा मृत्यू झालाय आणि अनेक जण जखमी आहेत. प्रयागराजला जाणाऱ्या रेल्वेगाड्यांमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची गर्दी वाढल्यामुळे ही चेंगराचेंगरी झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिलेत. रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील भारतीय क्रिकेट संघ आगामी ICC champions करंडक स्पर्धेसाठी मुंबईहून दुबईला रवाना झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.